एकीकडे आधीच शेतकरी संकटात आहे, त्यात लॉकडाऊनमुळे शेतकरी पुरता डबघाईला आलेला असतानाच आता रासायनिक खतांच्या किमती प्रचंड वाढल्याने शेतकऱ्यांसमोर नवीन संकट आलं आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या खत भाववाढीच्या निषेधार्थ राज्यमंत्री बच्चू कडू यांनी आपल्या प्रहारच्या कार्यकर्त्यांसमवेत अमरावती येथील राजकमल चौकात थाळी बजाव आंदोलन करत केंद्र सरकार विरोधात आंदोलन केले. केंद्राने रासायनिक खताची दरवाढ मागे घेतली आहे, तर भारतात 42 लाख टनांची आवश्यकता असून 45 लाख टन तूर उपलब्ध आहे. आवश्यकतेपेक्षा 2 लाख टन तूर उपलब्ध असताना केंद्र सरकारने 6 लाख टन तूर आयात कशासाठी केली हा सवाल सुद्धा त्यांनी व्यक्त केला. तसेच तूर, मूग, उडीद या कडधान्यांची आयात थांबवण्याची मागणी बच्चू कडू यांनी सरकारकडे केली आहे. केंद्राने रासायनिक खतांची दरवाढ मागे घेतली आहे. भारतात 42 लाख टनाची आवश्यकता असून 45 लाख टन तूर उपलब्ध आहे. आवश्यकतेपेक्षा 2 लाख टन तूर उपलब्ध असताना केंद्र सरकारने 6 लाख टन तूर आयात कशासाठी केली? तसेच तूर, मूग, उडीद आयात पूर्णपणे खुली करून धान्याचे भाव पाडण्यात येणार आहे, असा आरोप बच्चू कडू यांनी केला आहे.
नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, भारत माता की. नरेंद्र मोदी, जय जवान.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.